इंग्लिशच परफेक्ट येत नाही, तर मी फॉरेन लँग्वेज शिकू शकतो का?
हो, इंग्लिशचा आणि फॉरेन लँग्वेज शिकण्याचा तसा काहीही संबंध नाही.
पण बेसिकली हा प्रश्न विचारायचं कारण पण असं की बऱ्याच लोकांचं असं, इथे इंग्लिशचेच वांधे आहेत तर लँग्वेज कुठे?
<laughs> हो, हे फक्त पुण्यात नाहीये, तर हे तुम्हाला खूप जागी हे पाहायला मिळेल. म्हणजे अरे मेरा English ही ठीक नहीं है तो मैं ये कैसे सीखूंगा मॅम. जर्मन आणि स्पॅनिश शिकताना इंग्लिश ग्रॅमरचा तर काही संबंध येत नाही. तुम्ही जर डायरेक्ट ट्रान्सलेट करायच्या दृष्टिकोनातून पाहत असाल तर हां, म्हणजे तुमचं म्हणजे तुम्हाला इंग्लिश थोडंफार येणं गरजेचं आहे. पण एकदम म्हणजे जे फ्लुएंट इंग्लिश म्हणतो ना आपण, की मला सगळंच माहीत पाहिजे, माझी वोकॅबलरी खूप चांगली पाहिजे, अशातला काही म्हणजे असं काही नाही आहे. एक बेसिक इंग्लिश येत असेल तरी तुम्ही जर्मन, स्पॅनिश, फ्रेंच वेगळी शिकू शकता.
पण मग तो न्यूनगंडच आहे म्हणायला काय हरकत नाही, भीतीच आहे की येत नाही म्हणून कशाला शिकायची.
हे बघ, एक बेस भाषा असते प्रत्येक भाषा शिकवताना. म्हणजे मी आता पुण्यात जर कोणी जर्मन शिकत असेल तर मी मराठी बेस घेऊन जर्मन भाषा शिकू शकते. हां, पण आता दिल्लीमध्ये जर कोणी जर्मन भाषा शिकत असेल तर तो हिंदी बेस घेऊन जर्मन भाषा शिकवेल. असं एक भाषा तुम्हाला बेस लागते, कारण की सुरुवातीपासूनच मी जर्मनमध्ये बोलायला नाही सुरुवात करणार ना. हा, ती भाषा समजून सांगायला मला एक दुसरी भाषा लागेल. ती भाषा इंग्लिशच असली पाहिजे असं काही नाही.